बातमी आहे मुंबईतून. रविवारी अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट यांच्यातर्फे श्री अनिरुद्ध आदेश पाठक, अनिरुद्ध समर्पण पाठक आणि दिलासा मेडिकल ट्रस्ट यांच्या सहयोगाने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. वांद्रे येथील श्री हरिगुरुग्राम न्यू इंग्लिश स्कूल येथे महारक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून रक्तदान केलं. एकूण 39 रक्तपेढ्या येथे येऊन 7000हून अधिक रक्तांच्या पिशव्या येथे जमा केल्या गेल्या.
संस्थेमार्फत 2 लाखाहून अधिक रक्तपिशव्या देखील जमा केल्या जातात. मुंबईमध्ये तसेच इतर ठिकाणी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासतो आणि हा तुटवडा जास्त प्रमाणामध्ये भरून काढण्यासाठी सद्गुरूंच्या मार्गदर्शनानुसार हा कॅम्प दरवर्षी आयोजित करण्यात येतो.